तुमच्या सर्वांचे कमेंट इतके होते की ताई तू चपाती कशी करते नक्की शेअर कर, कुठलं पीठ वापरते आणि काय टेक्निक आहे तुझी ते सगळं सांग. म्हणून आज शिवचरणचा वाढदिवस आहे तरीसुद्धा तुमच्या खास आग्रहपायी मी चपातीचा व्हिडिओ शेअर करते आहे. त्याचबरोबर दिवसभरात इतक्या छान छान गोष्टी घडल्या आहेत ना मंडळी, तर वाढदिवस म्हणजे नेमकं असतं काय खरं तर मला आज कळालं असं तुम्ही म्हणाल तरी चालेल. इतका एन्जॉय केला आम्ही, त्या सगळ्या गोष्टी आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जर मी तुमची रिक्वेस्ट एक्सेप्ट करते तर तुम्हीसुद्धा माझी रिक्वेस्ट एक्सेप्ट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आज माझ्या बाळाचा तिसरा वाढदिवस. दिवसाची सुरुवात एकदम नॉर्मल झालेली आहे. तर सर्वात आधी मी चपातीचं पीठ मळून घेते. भर भरपूर कमेंट्स होते की ताई तू चपाती कशी करते नक्की शेअर कर. तर मंडळी काय नाही, एका खोल भांड्यामध्ये मी अर्धा वाटी पाणी, जरासं तेल आणि जरासं मीठ घातलं, पीठ घातलं आणि थोडीफार असं नॉर्मली आपलं जसं आपण चपातीचं पीठ मळतो तसं मळून घेतलं. एक दहाच मिनटं फक्त रेस्ट केलं पिठाने. त्यानंतर तेलाचा हात घेतला आणि पिठाला छानपैकी एक जीव करून घेतला आणि पाच ते सात मिनटं ठेवलं. त्यानंतर रेग्युलर पद्धतीने आपण चपाती लाटायची. तर काही नाही, फक्त एक गोळा घेतला, त्याला एकदम छानपैकी पुरीच्या आकाराचं लाटून घेतलं, तेल लावलं, पुन्हा पीठ लावलं, पुन्हा फोल्ड करताना तेल लावलं, पुन्हा पीठ लावलं. तुम्ही पाहिलंच असेल मी कसं केलं आहे. आणि अशा पद्धतीने पातळ चपाती लाटून घेतली. इतके सुंदर लेअर सुटतात ना चपातीला. फक्त काय आहे, फोल्ड करताना प्रत्येक वेळा तेल आणि पीठ लावायचंच. आणि बघू शकताय तुम्ही खूप सुंदर प्रकारे अशी खुशखुशीत चपाती तयार होते. मऊ चपाती पण मला येते, परंतु मला मुद्दामूनच अशी खरपूस छान भाजलेली चपाती जेवताना इतकी भारी लागते ना, अक्षरशः तंदुरी रोटीसुद्धा आपण खाणार नाही, अक्षरशः इतकी टेस्टी लागते ही चपाती. फक्त खरपूस भाजायची आणि जर मऊ भाजायची असेल तर एवढी खरपूस भाजण्याची काही एक गरज नाही आहे. आणि चपाती खूप टेस्टी लागते. म्हणून मी काय करते, नेहमी माझ्या मुलाला, माझ्या नवऱ्याला कायम असं गरमागरमच देत असते. मला फार हौस आहे त्यांना असं गरमागरम करून खाऊ घालायची. तर आज मी श्रीखंड आणि चपाती वैशू आणि शिव शिवचरणला दिली होती सकाळी. मला कळालेलं आहे की व्हिडिओ फारच मी फास्ट फॉरवर्ड केला, कारण की आज दिवसभरचा रुटीन शेअर करायचा आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर चपातीसाठी मी पुन्हा एक वेळा छानसा व्हिडिओ करेल. आणि हां, मी चपाती बनवण्यासाठी पीठ वापरते ते फक्त आशीर्वाद आटा, आणि माझ्या मम्मीकडे शरबती गहू वापरतात. शरबती गहू जर तुम्ही दळून आणलं आणि त्याची चपात्या केल्या ना तर अक्षरशः ओठाने खाल इतके मऊ लुसलुशीत होतात. मला दळण करणं आणि गहू वगैरे आणणं इतकं होत नाही, त्यामुळे मी तसं करते. आता मंडळी खाली ना माझं केक आलेला आहे. मला असं वाटतंय की मी पहिलीच असणार आहे आमच्या घरात जे कस्टमाइज केक ऑर्डर केलेला आहे. तर मंडळी माझ्याकडं the sugar corner ह्यांच्याकडून हेमांगी आनंद पाठक ह्यांनी मला पाठवलेला आहे एकदम मस्त असा कस्टमाइज केक. तर तो कस्टमाइज केक तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि I D पण देते आहे. नक्की डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समध्ये जाऊन चेकआउट करा. आपल्या nashikच्याच आहेत त्या. आणि इतका टेस्टी होता ना केक, केक तर इतका अमेझिंग आहे ना, ते तुम्हाला पुढे पाहायला मिळणारच आहे. तर मंडळी मी पूर्ण पूर्णपणे घरातलं सगळं आवरून घेतलं आणि आत्ता बाहेर जायची तयारी चाललेली आहे. पण शिवचरणचं आवरायचं बघा दंगा केवढा.
त्यांनी त्याचा शर्ट पण घाण केला. त्याला ओवाळायचं म्हणजे त्याला इतका मोठा टास्क असतोय ना की तो अजिबात ऐकतच नाही आहे. काय करायचं बाबा ह्या पोरांचं. शेवटी ना एका टेबलखाली जाऊन लपला आणि मी त्याला तिथेच ओवाळून घेतलं. शेवटी कसं असतंय ना, मुलांचं घर म्हणजे ह्या त्या गोष्टी आल्याच. तर पहिला स्वामी महाराजांच्या दर्शनाला गेले, बाहेर आले. महाराजांचं दर्शन करून मी केक शॉपमध्ये गेले, कारण की केक तर आपल्याला मिळालेला आहे, पण आता मला त्याच्यासाठी पाहिजे आहे बलून्स. तर मी त्याचा फेवरेट थीम घेतलेला आहे, स्पायडर थीमचा बलून्स घेतलेले आहेत रेड आणि ब्लू कलरचे. आणि आता माझ्या शेजारचे आमच्या अपार्टमेंटमधले आणि आम्ही चाललो आहोत स्वामीनारायणाच्या मंदिरमध्ये. तर स्वामीनारायण मंदिर हे गुजरातची थीम आहे. आपल्या अहमदाबादमध्ये सुद्धा त्यांचं मंदिर होतं, ते पण खूप सुंदर होतं. सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी प्रतिकृती बनवलेली आहे त्यांची, खूप सुंदर आहे. इथे आपल्याला समुद्र मंथनची थीम दाखवलेली आहे. त्यानंतर म्हणजे इथे असलेला तो झोका, इतकी मज्जा आली ना, मी तुम्हाला काय सांगू. अक्षरशः माझ्या बाळाचा वाढदिवस इतक्या सुंदर पद्धतीने मला साजरा करता आला ना. आज सचिन घरामध्ये नव्हता ह्याची खंत म्हणजे खरं सांगते मला वाटलीच नाही. का तर दरवेळा आमचं एक वेगळं celebretion असतं, पण यावेळचं celebretion खूपच सुंदर होतं. म्हणजे कधीच मी असं कोणामध्ये इन्व्हॉल्व झालेले नाही आहे, पण आता आमच्या शेजारच्यांनी माझ्यासोबत आल्यात, हेच त्यांचं खूप मोठं, कारण त्यांनीच मला सजेस्ट केलं होतं की तुम्ही इथेच जा. तर मी म्हटलं चला आपणच जाऊया एकत्र. मग छानपैकी ओला बुक केली आणि मग मंदिरात आलो. आणि ह्यापेक्षा सुंदर दर्शन आणि इतकं सुंदर दिवस जो मी स्पेंड केला ह्या सर्वांबरोबर, खूप छान वाटलं. तर स्वामीनारायण ह्यांचं मंदिराचं मी खूप छानशी रील शूट केली आहे, त्यामध्ये इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग शेअर करेलच. तर इथे बिस्किटचं केक बनवले, बिस्किटचं मंदिर बनवलेलं आहे.
काय सुंदर कलाकारी असते नाही सर्वांची, म्हणजे इतकं भारी वाटलं की नाही इथे येऊन. त्यानंतर आम्ही खाली आलो आणि थोडंफार फोटोशूट केलं आणि ह्याच्यानंतरचं डेस्टिनेशन म्हणजे तुम्हाला काय सांगू.
जर आम्ही पाच मिनटं उशीर झाला असतं ना तर आम्हाला ही पालखी हातीच लागली नसती. म्हणजे महादेवाच्या मनात सुद्धा होतं की शिवचरणी वेळेवर यावं. तर आम्ही कपालेश्वर मंदिराच्या समोर होतो बरोबर. आज सोमवारी आणि पालखी सोमवारी निघत असते आणि माझ्या बाळाचा वाढदिवस, इतकं छान दर्शन झालं ना,
इतकं तृप्त वाटलं ना मला. असं वाटतंय की मी दर आरतीला इथे यावं पंचवटीला. बघूया कसं कसं होतंय, पण माझी पुन्हा एकदा जायची इथं जाम इच्छा आहे.
तर मंडळी आजचा दिवस इतका सुंदर जाईल असं कधी वाटलंच नव्हतं. तर thank you त्या सर्वांना ज्यांनी माझ्या बाळाला शुभेच्छा दिल्या आणि thank you ज्यांनी मला इथपर्यंत घेऊन आलं. तर चला मग आरती करूया.
आरती गोदा मातेची, पावन बुद्ध गौतमीची. सुरम्य श्री गोदा तीर, निरुपम घाट मनोहर. जप तप यज्ञादि.
करीती पावन धन्य छबी होती.
आरती बराच वेळ चालते, पण मी थोडंच दाखवलं. कधी तर आपण लाईव्ह येऊया तिथे येऊन. त्यानंतर माझं बाळ बघा कसं खाली बघून मस्तपैकी प्रसाद खाते. आम्ही सर्वांनी प्रसाद ग्रहण केला आणि त्यानंतर पुन्हा आम्ही परतीच्या प्रवासाला आमच्या घरी निघालो. तर ह्या सर्वांना मनापासून thank you. खरं तर इतका छान माझ्या बाळाचा वाढदिवस झाला. चला मग आता इथून पुढचं celebretion मी तुम्हाला शेअर करते. तर बघा मंडळी, घरी आलो पटकन, फक्त पंधरा मिनटं होते, मला बलून्स फुगून ठेवायचे होते तोपर्यंत, कारण सचिननी आता नऊ वाजले आणि त्यांनी सांगितलं साडेनऊपर्यंत तयार राहा, आपण हॉटेलला जेवायला चाललो आहे. मग आता कुठल्या हॉटेलला चाललो आहे, काय चाललो आहे, मला काहीच कल्पना नव्हती, म्हणून आम्ही आहे त्या सिच्युएशनमध्ये निघालो. पण नंतर जे कळालं ते तुम्हाला पुढे बघायला मिळेलच की तो शेवटी आम्हाला बोलला की अरे व्यवस्थित तर कपडे घालायचे नाही, आपण कुठे चाललो आहे वगैरे. मग म्हटलं अरे मला कसं काय कळणार की आपण कुठल्या हॉटेलला चाललो आहे. तर ठीक आहे, मी असंच माझे केस फक्त सरळ केले, सरळ म्हणजे नॉर्मली विंचरून घेतले आणि आम्ही आहेच त्या सिच्युएशनमध्ये निघालो. कारण सगळ्याच गोष्टी इतक्या घाईघाईमध्ये होत होत्या ना की म्हणजे पूर्ण दिवस आम्ही इतकं छान असं आज जगल्यासारखं वाटलं. दिवसभर खूप वेगवेगळ्या गोष्टी घडल्या. फायनली आम्ही nashikच्या कोर्टयार्ड बाय मॅरियट पुण्याला आलो होतो. तर छान बुफे होता, छान स्प्रेड होता बुफेचा. तर इथे आम्हाला आमचा मित्र भेटला, जिथे म्हणजे आम्ही तिघं एकत्र जॉब करत होतो. सचिन आणि त्याचा मित्र एक्झिक्युटिव्ह होता आणि मी सेम हॉटेलला कोर्टयार्ड मॅरियट पुणेला. तर तिथे मी हॉस्टेस होते, रेस्टॉरंट हॉस्टेस, आणि हे दोघंही माझे बॉस होते, माझे रिपोर्टिंग मॅनेजर्स होते, सचिन आणि तो रोहित. तर दोघेही भेटले इथे एकत्र आणि त्यामध्ये मी हॉस्टेस, म्हणजे इतकं भारी फिलिंग होतं ना, आम्ही सगळे एकत्र पुन्हा आलो. तर म्हणजे सेम मला ते माझ्या पाठीमागचे दिवस आठवायला लागले की मी दोघांना रिपोर्ट करायचे, सचिनला आणि रोहितला, आणि पुन्हा ते आज ॲज अ आम्ही फ्रेंड म्हणून एकत्र होतो.
Pizza, pizza, onion, pizza.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shivcharan. Happy birthday to you.
तर मी the sugar कॉर्नरवरून केक मागवला होता. खूप सुंदर होता. किती सुंदर थीम आहे बघा, जंगल थीम. आणि विशेष म्हणजे आपल्याला पाहिजे त्या टाईपचे कस्टमाइज केक करून आपल्याला मिळतात. माझ्या बाळाला स्पायडरमॅन आणि ॲनिमल्स प्रचंड आवडतात, म्हणून मी सगळं स्पायडरमॅनचं केलं. तर म्हटलं चला त्याच्या आवडीचं ॲनिमल्सचा केक मागूया. तर खूप छान कस्टमाइज केक होता. आणि चॉकलेट केक तर आपण नेहमीच खातो, पण आज आम्ही खाल्ला होता मस्त कुल्फी फालुदा. हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता.
चव तुम्ही विचारू नका, इतकी यमीएस्ट चव होती ना, एक नंबर केक वाटला. एक वेळा तुम्ही nashikमध्ये असाल तर एक वेळा ऑर्डर करून नक्की बघा, माझ्या विश्वासावर खूप सुंदर केक आहे. आणि
बशा बशा, याच्यावर पाय ठेव, याच्यावर पाय ठेव.
तर मंडळी, आपल्या मुलाला आपल्या पैशामधून म्हणजे आपण स्वतः कमवलेल्या पैशामधून घेतलेली वस्तूचा आनंद खूप वेगळा असतो. आता ही गाडी घेतलेली आम्ही त्याला अडीच हजारची आणि वैशूला घेतली आहे सतराशे रुपयाची स्केट बाईक.
Thank you.
तर असं मी गिफ्ट घेतलं दोघांनाही. मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा.
Vaishu.